नमस्कार, तुम्ही बघत आहात Shivrajya News आणि आज आपल्या स्मार्ट यशोगाथा ही जीवनाची या विशेष भागामध्ये आपल्या सोबत आहेत शहापूरमधील एक अवलिया klakar निरंजन नितीन गवळी आणि आज आपल्या सोबत आहेत मोनालिसाचे एक अत्यंत सुबक असं चित्र काढलेला कलाकार. जाणून घेऊया त्याचा प्रवास नक्की कसा होता. निरंजन, तुझं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
साधारणपणे तू ही कलाकृती का बरं निवडलीस, काय सांगशील?
हे चित्र म्हणजे असं खूपच लोकप्रसिद्ध आणि अजरामर आहे आणि कोणी म्हणजे असं काढू शकत नाही, त्यामुळे मी काढायचा प्रयत्न केलेला आहे थोडा.
साधारणपणे तुला ही चित्र काढायला किती दिवस लागले?
मला साधारणपणे 2 महिने लागले.
2 महिने.
हां.
मग ह्याला तू काय काय वापर केला या चित्र काढायला?
ह्या चित्रासाठी मी 3 प्रकारचे दोरे आणि खिळ्यांचा वापर करून काढलेला आहे.
आता हे आपण कुठले पेंटिंग न करता तू फक्त धाग्याच्या स्वरूपात चित्र केलंयस.
हां.
काढताना काही अडचणी आले का?
हां, खूप अडचणी आल्या मला. दोरा ते नीट वळताना, हे खिळे मारताना खूप मला अडचणी आल्या.
या चित्रासाठी तू घरच्या लोकांची कशी मदत घेतलीस का?
हां, घेतली. मला घरच्यांनी खूप मदत केली, सहायता केली आणि जो प्लाउड होता तो मला कट करून दिला.
दिला.
हां.
बघितलं मंडळी, म्हणजे एक आगळी वेगळी छंद किंवा एक आगळा वेगळा छंद जोपासत निरंजन एक खूप सुंदर आणि जी इतिहासामध्ये प्रसिद्ध आहे असं मोनालिसाचं चित्र या ठिकाणी साकारलेलं आहे. आपण बघतो या ठिकाणी अत्यंत बारीक अशा धाग्यानिशी हे चित्र या ठिकाणी कोरलेलं आहे. जे घरामध्ये त्याने सांगितलं की खिळे टोचणं असू दे किंवा ती ओवणं असू दे, अत्यंत सुबक पद्धतीने हे चित्र फक्त आणि फक्त दोऱ्यांच्या साहाय्याने त्यांनी केलेलं आहे आणि ही खरोखर एक वाखाणण्याजोगी कला या समाजासमोर निरंजन ठेवली आहे. निरंजन, हे चित्र करत असताना कोणकोणते विचार मनात येऊन गेले का?
मला खूप विचार मनात आले की चित्र पूर्ण होणार का नाही, म्हणजे लास्टला कसं दिसेल. मी असं सगळं विचार मनात यायचा, होणार का नाही, होणार का नाही, पण ते शेवटी झालं.
झालं.
हां.
म्हणजे प्रयत्न ती परमेश्वर म्हणतो त्यातला एक प्रकार आहे.
हां.
म्हणजे माणसाची जिद्द जर असेल तर कोणतीही अशक्य गोष्ट शक्य करू शकतो हे निरंजन दाखवून दिलेलं आहे आणि समाजासमोर या सर्व विद्यार्थ्यांच्या समोर एक चांगला आदर्श त्यानं निर्माण करून दिला आहे. निरंजन, एक जाता जाता तू जे चित्र साकारलेलं आहेस त्याच्याबद्दल या तुझ्या बालमित्रांना तू काय संदेश देशील?
प्रबळ इच्छाशक्ती असेल तर आपण कोणतीही गोष्ट शक्य करू शकतो आणि मी तसंच ही मोनालिसाचा प्रयत्न केलेला आहे थोडाफार.
नक्कीच. आणि तुझ्या हातून अनेक कलाकृती घडो आणि शहापूर आणि इचलकरंजी भागातून असं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तुझं नाव लौकिक हो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि Shivrajya News परिवाराच्या वतीने तुझे मी या ठिकाणी आभार मानतो की तू या ठिकाणी आलेला आहेस आणि हे चित्र आमच्या प्रेक्षकांना समोर दाखवलेलं आहेस. खूप खूप धन्यवाद निरंजन, तुला तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कलाकारासह Shivrajya News मध्ये. बघत राहा फक्त Shivrajya News.
मी शिल्पा नितीन गवळी, निरंजनची मम्मी. तर हे जे काही चित्र आहे हे पूर्ण रॉ मटेरियलमधून निरंजननं बनवलेलं आहे आणि तो इतकं की जवळजवळ 2 महिने त्याचा इतका स्टडी हार्ड असूनही त्याने इतकं छान केलेलं आहे हे ड्रॉइंग की ते पूर्णपणे दोऱ्यातून आहे. त्यासाठी त्यानं 3 कलरचे जे दोरे वापरला आणि आम्हाला असं वाटत नव्हतं की बाबा ते इतकं सुंदर होईल, पण ते इतकं सुंदर झालेलं आहे, खूपच सुंदर. आणि इतकी उत्सुकता लागली होती की 3999वा जो काही दोरा आहे तो होताना इतकी उत्सुकता लागली होती की बाबा त्यावेळी ते कसं दिसेल चित्र, आणि खरोखरच खूप सुंदर असं केलेलं आहे. आणि खरंच मीही निरंजनचा आभार मानते की बाळा इतकं सुंदर हे चित्र जे झालेलं आहे ते खरंच अद्भुत आहे.
जरा बॉर्डर व्यवस्थित दिसेना झाले म्हणून ते लाकूड आणायला गेलेलो मी आता. त्यामध्ये सगळं बाकीचं घरातलं रॉ मटेरियल वापरूनच केलंय ते, असं काय हे नाही. आणि मला पण वाटलं नव्हतं की एवढं भारी काहीतरी होईल ते, म्हणून मी पण इग्नोर, म्हणजे एवढं काय वाटलं नव्हतं की मला असं काहीतरी घडेल ह्याच्या हातनं. कर बाबा म्हटलं काय करतोस ते, पण अभ्यास आणि एवढा अभ्यास रात्री 1-1 वाजेपर्यंत अभ्यास करून त्यानं ते केलंय.